श्री स्वामी समर्थ. बाळा, आजपर्यंत तुझा ज्या लोकांनी अपमान केलेला आहे, तुला रडवलेले आहे, त्यापेक्षा जास्त अपमान तुझ्या त्या शत्रूंचा होणार आहे. ते देखील खूप रडणार आहेत आणि त्यांचे हे हाल तू तुझ्या स्वतःच्या डोळ्यांनी नक्की पाहणार आहेस. होय बाळा, हे खरे आहे. तू ते सर्व तुझ्या डोळ्यांनी पाहणार आहेस आणि हेच आम्ही तुला आज सांगणार आहोत. त्यामुळे हा संदेश पूर्ण ऐक. बाळा, तुझ्या शत्रूंनी तुला आजपर्यंत खूप त्रास दिलेला आहे, तुला खूप छळलेले आहे आणि हे शत्रू कोणी दुसरे तिसरे नाही तर तुझ्याच खूप जवळचे लोक आहेत. त्या लोकांनी तुझ्या जीवनाचे, तुझ्या आयुष्याचे खेळणे करून ठेवलेले आहे. त्या लोकांनी तुझ्या आयुष्याचा बाजार मांडलेला होता. कोणीही लोक येत होते आणि तुझा अपमान करून जात होते, तुझ्यावर हसत होते. खूप काही वाईट गोष्टी तुझ्यासोबत या लोकांनी केलेल्या आहेत. तुला खोटे ठरवलेले आहे, तुला आरोपी देखील ठरवले. बाळा, आम्हाला माहिती आहे तुम्ही खूप रडलेला आहात, तुम्ही खूप त्रास सहन केलेला आहे. पण बाळा, नियतीचे चक्र आता उलट दिशेला फिरलेले आहे. ज्यांनी ज्यांनी तुझ्यासोबत वाईट केलेले आहे, तुला छळलेले आहे, तुला त्रास दिलेला आहे, आता ते सर्व दुप्पट होऊन त्यांना परत मिळत आहे. त्यांना त्यांच्या वाईट कर्मांची शिक्षा ही मिळत आहे. आजपर्यंत त्यांनी तुला खूप रडवले, आता ते स्वतः देखील रडत आहेत. बाळा, तुम्ही तुमच्या जीवनापासून खूप वैतागलेला आहात, त्यामुळे तुम्ही तुमचे जीवन हे आमच्या चरणांवर पूर्णपणे सोपवलेले आहे. तुमच्या जीवनाचे सर्व धागेदोरे आम्ही आमच्याच हातात घेतलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला आता तुमच्या भविष्याची चिंता आहे न तुमच्या वर्तमान काळाची चिंता आहे, कारण तुमचा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे की आम्ही तुमच्यासाठी अगदी योग्य आहे तेच करणार आहोत. बाळा, तुझा आमच्यावरचा हा जो विश्वास आहे तो कधीच वाया जाणार नाही. तू तुझ्या जीवनाची दोरी आमच्या हातात दिलेली आहेस, मग आता तू निश्चिंत राहा. कोणाचे काय करायचे ते आम्ही पाहून घेतो.
तुझ्या शत्रूंना त्यांच्या वाईट कृत्याची शिक्षा ही आम्ही स्वतः देणार आहोत. त्यांच्यावर रडण्याची वेळ आता आलेलीच आहे आणि ते पश्चातापाने घाबरून रडतही आहेत. ज्या पैशांचा, ज्या संपत्तीचा गर्व त्या लोकांनी केला ते सर्व त्यांच्यापासून हिरावून घेतले जाणार आहे. त्यांची झालेली ती वाईट अवस्था तू तुझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहणार आहेस. तुला न्याय आम्ही स्वतः देणार आहोत. त्यामुळे आजपर्यंत तू खूप संयम ठेवलेला आहेस हे आम्ही जाणतो, पण आता आणखीन थोडा संयम ठेव. तुझ्या मनात आहे अगदी तसेच घडणार आहे. बाळा, आम्ही तुझी आई आहोत. तुझ्यावर अन्याय करणाऱ्यांना आम्ही शिक्षा ही करणारच आहोत. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कर्माचे भोग हे भोगावेच लागतात. त्यांच्या कर्माची फळे ही त्यांना भोगावीच लागतात. त्यामुळे तुला आता न्याय लवकरच मिळत आहे. फक्त तू धीर सोडू नकोस, संयम ठेव. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तू तुझ्या स्वतःला पूर्णपणे आमच्यावर सोपवलेले आहेस आणि आम्ही तुझा हात धरलेला आहे, कारण तुम्ही खरे आहात, निर्मळ आहात, प्रामाणिक आहात. तू खरी आहेस म्हणूनच आम्ही तुझ्या पाठीशी उभे राहिलेलो आहे. त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. आम्ही तुझ्यावर कधीच अन्याय होऊ देणार नाही. तू आमचं लाडकं बाळ आहेस. तू खूप साधे मनाची, प्रामाणिक मनाची आहेस. तुला कपटीपणा, खोटेपणा जमत नाही. तू तुझे कर्म, तुझे कर्तव्य अगदी प्रामाणिकपणे पार पाडत असतोस. बाळा, भूतकाळात तुला लोकांनी, तुझ्या शत्रूंनी तुला एकटेला घेरून तुझा तमाशा बनवला, तुझी चेष्टा केली, तुझ्यावर हसले. आता त्या सर्व लोकांचे हसू होताना तू स्वतः पाहशील. आता तुला आपले कोण आणि परके कोण हे चांगलेच कळालेले आहे. तुम्ही तुमच्या एकटेपणालाच तुमची ताकद बनवलेली आहे. आजपर्यंत तुमच्याच माणसांच्या गर्दीत राहूनही तुम्ही स्वतःला कधीच सुरक्षित, कधीच स्वतंत्र, आनंदी अनुभव केलेले नाही. पण आता सध्या एकटेपणात तुम्ही स्वतःला खूप सुरक्षित, खूप स्वतंत्र आणि आनंदी अनुभव करत आहात.
तुझ्यावर आमच्या आशीर्वादाचा हात आहे, त्यामुळेच तुझ्या जीवनात खूप सारे छोटे मोठे चमत्कार देखील तू अनुभव करत असशील. बाळा, भूतकाळाच्या त्या वाईट आठवणीत, त्या वाईट लोकांच्या आठवणीत तू अडकू नकोस. त्या वाईट आठवणी, ते लोक तुम्हाला फक्त त्रासच देणार आहेत. जे वाईट घडले ते विसरून जा आणि तुझ्या आयुष्यात जे काही घडले आहे ते सर्व तुझ्या भल्यासाठीच घडलेले आहे हे लक्षात ठेव. त्या लोकांना आम्ही स्वतःहून तुझ्या जीवनातून दूर केलेले आहे, कारण ते लोक तुझ्या जीवनाला लागलेली कीड होते. ते तुला पूर्णपणे संपवून टाकण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळेच आम्ही त्या किडीला, त्या लोकांना तुझ्या आयुष्यातून पूर्णपणे दूर केलेले आहे. त्यामुळे तू आता पुन्हा त्या भूतकाळाच्या जाळ्यात अडकू नकोस. तुझ्या समोर उभे असलेले नवीन आनंदी सन्मानाचे जीवन जगण्यासाठी तू तयार राहा. तुझी प्रगतीच, तुझे यशच त्या लोकांची हार आहे हे लक्षात ठेव. त्यामुळे भूतकाळाच्या आठवणी काढण्यात, स्वतःला त्रास करून घेण्यात तुझा अमूल्य वेळ वाया घालवू नकोस. तुझा मोलाचा वेळ तू तुझ्या स्वतःला घडवण्यात लाव. खूप प्रयत्न कर. तुझ्यासाठी यशाची दारे खुली झालेली आहेत. आता फक्त स्वतःवर विश्वास ठेव. कोणावरही अवलंबून राहू नकोस. स्वतःचे निर्णय स्वतः घे. स्वयंभू बन, खंबीर बन. आता फक्त तुझ्या ध्येयाकडे लक्ष तू दे. बाकीच्या गोष्टींकडे आम्ही पाहून घेतो. बाळा, तू काळजी करू नकोस. तुझ्या मनासारखेच आता सर्व घडणार आहे. तुझे शत्रू रडणार आहेत. त्यांची बर्बादी तू तुझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहणार आहेस. त्यामुळे तू निश्चिंत राहा. तुला न्याय लवकरच मिळत आहे. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक उद्देश आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.